नमस्कार सर्व शेतकरी मित्रांचे सहर्ष स्वागत. बघूयात आगामी जे मार्केटची स्थिती कशी असेल. त्याचप्रमाणे जर बघितलं तर राज्यामध्ये आज सोयाबीनला काय बाजारभाव आहे ते डिटेलमध्ये जाणून घेणार आहोत. 1200मध्ये जास्तीत जास्त 4525 रुपये मार्केट गेलेले आहे. या ठिकाणी 66 क्विंटलची आवक आलेली आहे. कमीत कमीसुद्धा 4400च्या दरम्यान मार्केट या ठिकाणी आहे. सोयाबीनच्या बाजारभावात 100 ते 200 रुपयाने काही ठिकाणी सुधारणा आहे. लासलगाव विंचूरमध्ये जास्तीत जास्त 4481 रुपये प्रति क्विंटल मार्केटचे बाजारभाव या ठिकाणी आहे. सरासरी बघितलं तर 4200 रुपये बाजारभाव या ठिकाणी आहे. या ठिकाणी 265 क्विंटलची आवक जवळपास जे या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. यानंतर जर बघितलं तर जे विविध बाजार समित्यामध्ये हेच रेट आहे. सिल्लोडमध्ये बघा, आज जास्तीत जास्त 4400 तर कमीत कमी 4300 रुपये बाजारभाव सिल्लोड या बाजार समितीमध्ये जे आहे आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळत आहे. व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त व्हॉट्सअपद्वारे शेअर करा. धन्यवाद सर्वांचे आपण हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.